नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला पहिला सामना अतिशय अटीतटीचा तर दुसरा सामना एकतर्फी पाहायला मिळाला. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय अटीतटीच्या झालेल्या पहिल्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर जयपूर पिंक पॅन्थर संघाने बंगाल वॉरियर संघावर पंचेचाळीस एक्केचाळीस असा अवघ्या चार गुणांनी विजय मिळवला. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून नितीन धनकर तेरा रेड पॉईंट, अली समाधी बारा रेड पॉईंट, आशिष कुमार चार टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत संघाला विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर संघाकडून Devank Dalal सोळा रेड पॉईंट, आशिष मलिक सहा रेड पॉईंट, मनप्रीत नऊ रेड आणि एक टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाचा रेझा मीरबगेरी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पुणेरी पलटण संघाने यू मुंबा संघावर चाळीस बावीस असा तब्बल अठरा गुणांनी दणदणीत विजय मिळवला. पुणेरी पलटण संघाकडून गुरदीप सांगवान पाच टॅकल पॉईंट, स्टुअर्ट सिंग आठ रेड पॉईंट, अभिनेश नादराजन चार टॅकल पॉईंट, गौरव खत्री चार टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर यू मुंबा संघाकडून जाफर दानेश पाच रेड आणि एक टॅकल पॉईंट, रिंकू शर्मा चार टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या सामन्यामध्ये पुणेरी पलटण संघाचा गुरदीप सांगवान हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच जयपूर पिंक पॅन्थर संघाचा अली समाधी हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. Devank दलाल याने या सामन्यामध्ये सोळा रेड पॉईंट मिळवत प्रो कबड्डी लीग मध्ये सर्वात फास्ट म्हणजेच अडतीस सामन्यात चारशे रेड पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यात तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.